वाळूज महानगरपालिकेतील भूखंड घोटाळ्यातील मंत्री संदीपान भुमरे, डॉक्टर भागवत कराड यांची नावे आल्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे राजकीय वातावरण चांगलेच तापलेले असताना आणखी एक धक्कादायक घटना समोर आली. मंत्री अतुल सावे यांच्यावर छत्रपती संभाजीनगरच्या भाजप पदाधिकाऱ्याने मारहाण केल्याचा आरोप लावला आहे. अतुल सावे आणि यांच्या दोन स्व-, सहकाऱ्यांनी मारहाण केल्याची तक्रार त्याने मुंबईत मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात केली. यावर मंत्री सावे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. काय म्हणाले ते बघूया सविस्तर.
एक डोंगरे म्हणून एन टू मधले कार्यकर्ते आहेत. काल माझ्याकडे ते ह्या अगोदर पण संभाजीनगरला पण आले होते. त्यांनी जालना डी पी डी सीमधून मला निधी मिळावा आणि तांडा वस्तीमधून मला निधी मिळावा म्हणून मला त्यांनी पत्र दिलं होतं. मी त्यांना त्यांचं देवेंद्र फडणवीस फाउंडेशन ह्या नावाने ते पत्र देतात. मी त्यांना म्हटलं, बाबा हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाचं फाउंडेशन असेल तर त्याच्यावर त्यांची सही घेऊन ये, मी नक्कीच तुला निधी देईन. पण काल तो पुन्हा मुंबईत आला. त्याने माझ्या ऑफिसमध्ये मला सांगितलं की साहेब, मी तुम्हाला त्याशी सांगितलं होतं, आज मला तुम्ही हे द्यावं अशी. मी म्हटलं, बाबा तुला मी एकदाच सांगितलं की अशी सिस्टम कुठली नाही, पण जर तुला पैसे पाहिजे असतील, निधी पाहिजे असेल तर आम्हाला एकतर देवेंद्रजींच्या नावाचा तू लेटर हेडचा वापर करतो तर त्यांची सही मिळाली पाहिजे. त्यांनी जर मला सांगितलं ना नक्कीच तुझा विचार करेल. पण तरी तो आर्ग्युमेंट करत होता. शेवटी आमच्या शिपायाने वगैरे त्यांना सांगितलं, तो बाहेर झाला.
धक्काबुक्की झाली वगैरे असं पण त्यांचा दावा आहे.
धक्काबुक्की काय, माझ्याकडे दहा जण बसले होते. दहा जणांसमोर काय आम्ही धक्काबुक्की करायला एवढा मी एवढा मंत्री अजून तुला नाही.
त्यांचा दावा आहे तसा.
त्यांनी दावा, त्यांनी प्रूफ दाखवावं, कुठेतरी व्हिडिओ कुठेतरी. आता तुम्ही जर शूट करता तिकडे पण वीस लोक होते माझ्या ऑफिसमध्ये, कोणीतरी शूट केलं असेल ना. माझं म्हणणं, जर त्याला धक्काबुक्की झाली किंवा मारहाण झाली तर त्याने हे दाखवावं, व्हिडिओ दाखवावं त्याला मारहाण केलं तर.
ठीक आहे, धन्यवाद. ओके. धन्यवाद.